मी तुम्हाला तुरीच्या सोल्याची आमटी बनवून दाखवणार आहे, ओल्या दाण्याची आमटी. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आमटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे तुरीच्या शेंगातील दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅसवर आपला तवा छान गरम झालेला आहे. आता आपल्याला त्यावर मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी एका मिनिटात ह्या मिरच्या भाजून होतात. तर इथे आपल्या मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आणि ही आमटी बनवण्यासाठी इथे मसाल्याचा अजिबात वापर आपल्याला करायचा नाही. फक्त मिरची, लसूण आणि कोथिंबीर एवढंच लागतं ही आमटी बनवण्यासाठी. तरीसुद्धा खूपच चविष्ट आणि छान ही आमटी होते. तरी त्यानंतर आपल्याला हे सोले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे छान आपले सोले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत काळे डाग वरतून पडतात ह्या दाण्यांना तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर तर बघू शकता तुम्ही सोले इथे छान आपले भाजून झालेले आहेत. मस्त छान असे काळे डाग पडलेले आहे वरतून. आता आपल्याला हे सोले काढून घ्यायचे आहेत. तर हे सोले आपण काढून घेऊया आणि हे सोले आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. तर आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि आपले सोलेसुद्धा छान असे थंड झालेले आहेत. तर मिरची, लसूण आणि कोथिंबीर सोले आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी सर्व वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे आपलं वाटून झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मी जाडसर असे वाटून घेतलेलं आहे. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे सर्व वाटण आपल्याला ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि सर्व आपल्याला हे विसळून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण हे सर्व विसळून घेऊया आणि बाउलमध्ये टाकूया. तर गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर इथे तीन चमचे तेल टाकलेलं आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तेल कमी जास्त तुम्ही यामध्ये करू शकता. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. आता आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे यामध्ये. यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर इथे दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत आणि बारीक चिरून यामध्ये घालायचे आहेत. तर कांदे आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहे. टोमॅटोसुद्धा घालू शकता. टोमॅटोमुळे आमटीला छान चव येते, पण माझ्याकडे टोमॅटो नव्हता त्यामुळे मी यामध्ये टोमॅटो घातलेला नाही. परंतु तुम्ही खरंच यामध्ये एक टोमॅटो टाका, खूपच छान आमटीला चव येते. तर इथे कांदा आपला छान दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम आहे, मिडियम गॅसवरच मी कांदा हा परतून घेत आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आपण बनवलेलं वाटण. तर इथे हळद छान अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कुठलाही दुसरा मसाला या आमटीमध्ये लागत नाही.
तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे वाटण. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तुम्हाला आमटी किती कितपत पातळ किंवा घट्ट आवडते त्याप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यामध्ये मी परत थोडंसं पाणी टाकत आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आमटीला छानशी एक उकळी येऊ द्यायची आहे. मीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच आहे. मोठ्या गॅसवरच एक उकळी येऊ द्यायची आपल्याला छान आणि गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला पाच ते सात मिनटं छान आमटी शिजून घ्यायची आहे. आमटीला छान वर तेल सुटेपर्यंत आपल्याला ही आमटी कमी गॅसवरच शिजून घ्यायची आहे. तर पाच ते सात मिनटानंतर आपण बघूया. तर बघू शकता सात ते आठ मिनिट छान मी कमी गॅसवर ही आमटी शिजून घेतलेली आहे आणि बघू शकता मस्त या आमटीला तेल सुटलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही तुरीच्या सोल्याची आमटी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.